कधी विचार केलाय का की एका व्यक्तीचा दृढ निश्चय संपूर्ण समाजाला एक नवी दिशा कसा देऊ शकतो? आज आपण आचार्य lonarkar बाबाजी यांची अशीच एक प्रेरणा देणारी कहाणी पाहणार आहोत, ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य महानुभाव पंथ आणि समाजाच्या सेवेसाठी वाहून टाकलं. चला तर मग त्यांच्या या अद्भुत प्रवासाला सुरुवात करूया.
बघा, प्रत्येक मोठ्या गोष्टीची सुरुवात ना एका विलक्षण क्षणाने होते आणि या कथेची सुरुवात झाली एका दैवी वाणीने. फलटणचे श्री बनोबा जाधव एक मोठे भक्त, पण त्यांना संतती नव्हती. त्यांच्या कठोर तपश्चर्येनंतर त्यांना एक आकाशवाणी झाली आणि याच भविष्यवाणीने केवळ त्यांच्या कुटुंबाचं नाही तर एका संपूर्ण परंपरेचं भविष्य लिहिलं.
तर या कथेची मुळं आहेत जाधव मळ्यात. हे ठिकाण म्हणजे फक्त एक शेत नव्हतं, तर महानुभाव पंथासाठी दक्षिण काशी म्हणून ओळखली जाणारी एक पवित्र भूमी होती. असं म्हणतात की इथेच श्री चक्रपाणी महाराजांनी अवतार घेतला होता आणि याच मातीत जाधव कुटुंबाचा आध्यात्मिक वारसा खोलवर रुजलेला होता.
त्या भविष्यवाणीचं पालन करत बनोबा जाधवांनी एक खूप मोठा त्याग केला. त्यांनी आपली दुसरी मुलगी तकुअक्का हिला प्रभूंच्या सेवेसाठी अर्पण केलं. आणि हा फक्त एका व्यक्तीचा निर्णय नव्हता, तर ही एका परंपरेची सुरुवात होती. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून पुढच्या पिढीनेही म्हणजे दत्तात्रय आणि त्यांच्या भावंडांनी आपलं जीवन याच मार्गाला वाहून घेतलं.
आता बघा, अशा आध्यात्मिक वातावरणात 21 नोव्हेंबर 1950 रोजी दत्तात्रय यांचा जन्म झाला. त्यांच्यासाठी परमार्थाची ओढ ही काही शिकवलेली गोष्ट नव्हती, ती तर त्यांच्या रक्तातच होती. संत महात्म्यांच्या सहवासात त्यांचं बालपण गेलं आणि तिथूनच त्यांच्या भविष्याचा पाया रचला गेला.
हो, त्यांचं शाळेतलं शिक्षण मुधोजी हायस्कूलमध्ये झालं खरं, पण त्यांच्या आयुष्याची खरी शाळा होती तो जाधव मळा. आणि त्यांच्या सर्वात मोठ्या गुरु कोण होत्या? तर त्यांच्याच मोठ्या बहीण तकू अक्का. त्यांनीच दत्तात्रय यांच्या मनात अध्यात्म आणि त्यागाची ती ज्योत पेटवली, जी पुढे जाऊन लाखो लोकांना प्रकाश देणार होती.
आणि ही निष्ठा किती खोल होती याचा अंदाज घ्यायचा आहे? कल्पना करा, साल होतं 1965. एक लहान मुलगा कुणालाही काहीही न सांगता घरातून निघतो आणि तब्बल 300 किलोमीटर पायी चालत जातो. का? त्याचं ध्येय एकच होतं, आपल्या भावी गुरूंना आचार्य श्री देवळीकर बाबांना भेटायचं. हा हट्ट नव्हता, ही होती एका ध्येयासाठीची अविश्वसनीय ओढ. तो 300 किलोमीटरचा प्रवास तर फक्त एक झलक होती. खरा प्रवास तर आता सुरू होणार होता. एका दृढनिश्चयी तरुणापासून एक ज्ञानी शिष्य बनण्याचा प्रवास. गुरूंच्या आश्रयाखाली त्यांची ज्ञानसाधना आणि सेवेचा मार्ग खऱ्या अर्थाने सुरू झाला.
त्यांचं समर्पण इतकं जबरदस्त होतं की त्यांचा प्रवास खूप वेगाने पुढे सरकला. बघा ना, 1970मध्ये ते पुन्हा गुरूंच्या सेवेत आले आणि लगेचच 1971मध्ये त्यांना संन्यास दीक्षा मिळाली. आणि त्यांची क्षमता बघून फक्त एकाच वर्षात 1972मध्ये त्यांच्यावर मार्गमेळ्याची प्रचंड मोठी जबाबदारी सोपवण्यात आली.
आणि याच काळात त्यांना एक नवीन ओळख मिळाली, मामा. हे फक्त एक नाव नव्हतं, तर लोकांच्या मनात त्यांच्याबद्दल असलेल्या प्रेमाचं आणि आदराचं ते प्रतीक होतं.
जसा मामा आपल्या भाच्यांची काळजी घेतो, अगदी तशीच ते संपूर्ण समाजाची काळजी घेत होते. त्यामुळे हे नाव त्यांच्या व्यक्तिमत्वाला अगदी चपखल बसलं.
एक उत्तम शिष्य आणि सगळ्यांचे लाडके मामा बनल्यानंतर त्यांच्या आयुष्यात एक खूप मोठी जबाबदारी येणार होती. आता वेळ आली होती प्रतिष्ठित लोणारकर परंपरेचं नेतृत्व स्वीकारण्याची.
1983 साली खुद्द त्यांचे गुरु आचार्य श्री देवळीकर बाबा यांनीच त्यांच्या नावाची शिफारस केली. का? कारण तोपर्यंत ते फक्त एक शिष्य राहिले नव्हते, तर ज्ञानभास्कर म्हणजेच ज्ञानाचा सूर्य म्हणून ओळखले जाऊ लागले होते. त्यांचं ज्ञान आणि त्यांची निष्ठाच त्यांच्या नेतृत्वाची ग्वाही देत होते. आणि मग तो ऐतिहासिक क्षण आलाच. शुक्रवार 21 जानेवारी 1983, जाळीचा देव या पवित्र स्थळी त्यांना अधिकृतरित्या आचार्य श्री lonarkar baba म्हणून घोषित करण्यात आलं. हा फक्त एक पदग्रहण सोहळा नव्हता, तर एका नवीन युगाची, एका नवीन पर्वाची ही सुरुवात होती.
पण आचार्यपद म्हणजे फक्त अधिकार नव्हता, ती एक सेवा होती. आणि त्यांनी ही सेवा फक्त मंदिरांपुरती मर्यादित ठेवली नाही. त्यांनी आपलं लक्ष समाजाकडे वळवलं. चला पाहूया त्यांनी अध्यात्म आणि समाजकार्य यांची सांगड कशी घातली.
आपल्या विचारांना प्रत्यक्षात आणण्यासाठी त्यांनी 1993मध्ये अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषदेची स्थापना केली. हे फक्त एक संघटन नव्हतं, तर समाजाला आतून बदलण्याचा एक प्रयत्न होता. या परिषदेमार्फत त्यांनी मुलांवर चांगले संस्कार करण्यापासून ते व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा निर्मूलन आणि महिला समानतेपर्यंत समाजाच्या प्रत्येक स्तरावर काम केलं.
त्यांचं कार्य फक्त जिवंत माणसांपुरतं मर्यादित नव्हतं. त्यांनी आपला ऐतिहासिक वारसा जपण्याचंही तितकंच मोठं काम केलं. तपोवन आणि मासरूळसारख्या जुन्या पवित्र स्थळांना नवजीवन दिलं, तर रिद्धपूर इथे एका भव्य मंदिराची पायाभरणी केली. इतकंच नाही, तर 2006मध्ये बुलढाण्यात एक नवीन आश्रम उभारून त्यांनी भविष्यातल्या पिढ्यांसाठी एक आधारस्तंभ निर्माण केला.
या सगळ्या कार्यातून ते फक्त एक आचार्य राहिले नाहीत, तर ते लाखो लोकांसाठी एक आधारस्तंभ, एक श्रद्धास्थान बनले. लोक त्यांच्याकडे फक्त मार्गदर्शनासाठी नाही, तर एका आशेने येत होते. हे वाक्य बघा, त्यांचा सार अगदी अचूकपणे मांडतं. राजहंस जसा चिखलातून मोती वेगळा करतो, अगदी तसंच ते लोकांच्या आयुष्यातला गोंधळ दूर करून त्यांना योग्य मार्गावर आणत होते. ते फक्त मार्गदर्शक नव्हते, तर दिशाहीन झालेल्यांसाठी एक प्रकाशस्तंभ होते. आणि याच कार्याचं मूर्तिमंत स्वरूप म्हणजे त्यांचा गोपाल आश्रम. बाहेरच्या जगात ज्यांना कोणी विचारत नाही, त्या प्रत्येकासाठी हे एक माहेरघर होतं. एक असं ठिकाण जिथे प्रेम मिळतं, आश्रय मिळतो, मार्गदर्शन मिळतं. या आश्रमाचं एकच वचन होतं, इथे आलेला कोणीही उपाशी झोपणार नाही.
तर मग आचार्य lonarkar बाबाजी यांचं जीवन आपल्याला एक खूप मोठी गोष्ट सांगून जातं. ते आपल्याला विचारायला भाग पाडतं की एका व्यक्तीचा दृढ निश्चय आणि सेवाभाव खरंच किती मोठा बदल घडवू शकतो. एका सामान्य घरातून सुरू झालेला त्यांचा प्रवास, जो पुढे जाऊन लाखो लोकांसाठी एक दीपस्तंभ बनला, हेच या प्रश्नाचं जिवंत उत्तर आहे. आणि त्यांची ही कहाणी आपल्याला नेहमीच प्रेरणा देत राहील.